गेल्या वर्षी चांगला पाऊस झाल्यामुळं यंदा पाणी टंचाईचा सामना करावा लागणार नाही असा अंदाज व्यक्त करण्यात आला होता. मात्र यावर्षी मार्च महिन्यातच अनेक भागांमध्ये पाणी टंचाई जाणवायला आता सुरुवात झाली आहे. Chhatrapati Sambhajinagar जिल्ह्यामध्ये चव्वेचाळीस गावांमध्ये एकोणसत्तर टँकरनं पाणी पुरवठा केला जातोय, तर आणखीन सहासष्ट गावांमध्ये टँकरची मागणी जिल्हाधिकाऱ्यांनी केली आहे. त्यामुळं Chhatrapati Sambhajinagar जिल्ह्यामध्ये अनेक भागांना पाणी टंचाईच्या झळा आता बसताय, तर पुढील काळामध्ये ही परिस्थिती आणखीनच बिकट होण्याची दाट चिन्ह आहे.
सद्यस्थितीत ग्रामीण भागातून टँकरची मागणी मागच्या पंधरवड्यामध्ये सुरू झालेली आहे. सुरुवातीला जो टंचाई कृती आराखडा होता त्यामध्ये मार्चमध्ये कुठलंही टँकरचं किंवा इतर कुठले प्रस्तावित काम केलेलं नव्हतं, कारण पाऊस भरपूर झाला होता यावर्षी आणि असं वाटलं होतं की एप्रिल नंतरच टंचाई सुरू होईल, परंतु मार्चमध्येच टँकरची मागणी सुरू झाली आणि त्यानंतर आम्ही सुधारित कृती आराखडा करून आज आम्ही या जवळजवळ चौवेचाळीस गावामध्ये एकोणसत्तर टँकर मंजूर केलेले आहेत आणि ते टँकरद्वारे त्या गावात पाणी पुरवलं जात आहे. काल संध्याकाळपर्यंत आणखी जवळजवळ साठ गावाच्या टँकरची मागणी आलेली आहे आणि त्याची सुद्धा आम्ही मंजुरीची प्रक्रिया सुरू केलेली आहे.